प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला पण विसरू नका. आजच्या भागामध्ये सगळेजण जेवायला बसलेले असतात आणि पूर्णाजी म्हणते, सायली मला थोडं दूध दे गं. सायली म्हणते, हो पूर्णाजी, काय झालंय, रात्री झोप वगैरे झाली नाही का व्यवस्थित? पूर्णाजी म्हणते, अगं सुमनच्या विचाराने डोळ्याला डोळाच लागत नव्हता, त्यामुळे ना खूप पित्त झाल्यासारखं झालंय. इकडे प्रताप म्हणतो, मला तर कळतच नाहीये महिपतने सुमनवर कसला राग काढलाय आणि त्याचं काय काय अशी दुश्मनी होती सुमनसोबत की त्याने सुमनला किडनॅप केलं. अर्जुनला सगळं माहीत असतं तरीही तो काही सांगू शकत नाही की या सगळ्यामागे नागराज आहे. पूर्णाजी म्हणतात, हो ना, बिचारीने खूपच सहन केलंय आणि काय काय सोसावं लागलं असेल तिला एवढ्या दिवस तिथे, तिची हालतच मला देखवत नाहीये. लगेच इकडे सुमन तिच्या रूममधून बाहेर येते. पूर्णाजी म्हणते, ए ग सुमन, ए बस इथे. आणि सुमन येऊन त्यांच्यासोबत बसते. सायली म्हणते, सुमन काकू, मला प्रतिमा आत्याने सांगितलं होतं की तुम्हाला प्रसादाचा शिरा आवडतो, त्यामुळे मी तसा शिरा बनवलाय, तुम्ही थोडंसं खाऊन घ्या. ती काहीच अशी फ्रेश नसते, त्यामुळे ती हो फक्त मानेने हो म्हणते. आणि पूर्णाजी म्हणतात, काही त्रास होतोय का गं बाळा? ती म्हणते, नाही पूर्णाजी, पण मी ना आज घरी जाते. ती म्हणते, अगं पण तुला त्रास होत असेल, तुला त्राण तरी आहे का? त्यामुळे थांब ना 2-3 दिवस इथेच इथेच आराम कर. अर्जुन पण म्हणतो, सुमन काकू राहा ना 4-5 दिवस इथेच. सुमन म्हणते, नाही ना, कधीतरी जावंच लागणार आहे ना मला घरी, त्यामुळे मी आजच जाते. कल्पना म्हणते, हरकत नाही, पण तू जेवण वगैरे झाल्यावर तुला सायली आणि अर्जुन सोडायला येतील. सुमन म्हणते, नको ना, जाते मी एकटी माझी. ती म्हणते, नाही ग, तुझी जी कंडिशन आहे आता ते बघून तुझ्यासोबत कुणीतरी असायला हवं. सायली आणि अर्जुन म्हणतात, हो आम्ही येतोय. सुमन म्हणते की जेवून वगैरे काही जात नाही, आताच नाश्ता वगैरे करून निघते मी. आणि पूर्णाजी म्हणतात, बरं ठीक आहे, पण तिथे गेल्यावर पण काळजी घे बरं. आम्हाला तर वाटलं होतं आम्ही इथे सगळे आहोत तुझी काळजी घ्यायला, तर तू राहायला हवं होतं 4-5 दिवस. सुमन म्हणते, नाही पूर्णाजी, आता जाते मी घरी. आणि कल्पना म्हणते, हो चालेल. इकडे अर्जुन म्हणतो, सुमन काकू पण तुम्हाला आता कसला त्रास होत नाही ना? नाही तर इकडे तन्वीला खूपच आश्चर्य वाटतं की सुमन घरी जाते, एकदाच टेन्शन गेल्यासारखं वाटतंय तिला. सुमन म्हणते, सायली बाळा, माझी खूप काळजी घेतली तू आणि इथून पुढे पण मी तुला कॉल करत जाईन, पण आता मी खरंच थांबत नाही ग, जाते मी घरी.
सायली म्हणते, हो काकू चालेल. आणि हे सगळेजण जातात तेव्हा सायली स्वयंपाक करून ठेवते. इकडे प्रिया सगळा स्वयंपाक कचऱ्याच्या डब्यामध्ये फेकून द्यायला जाते, कारण तिला नागराजने सांगितल्याप्रमाणे करायचं असतं. नागराजने तिला सांगितलंय की तू ना सायली अर्जुनला असं कशात तरी अडकवून ठेव की त्यांना बाहेर जायला वेळच नाही मिळाला पाहिजे, आणि ती तसंच करते. इकडे तन्वीचा काहीतरी बालिशपणा सुरूच असतो, ती काही सुधरत नाही. नेहमीप्रमाणे तिचे काही ना काही तिला आयडिया पण सुचत असतात आणि नागराज तिला काहीतरी करायला भाग पाडत असतो आणि ती त्याला बळी पडते. नंतर सुमन घरी जायला निघते. सायली अर्जुन तिला घरी सोडायला जातात, तर त्यांच्या तिथे नागराज येतो. नागराज आल्याच्या नंतर नागराज म्हणतो, सुमन तुला काही झालंय का ग? तुझी कंडिशन खूपच ही खराब झाली आहे आणि त्यामुळे मी ना तुझ्यासाठी ही नारळाची बर्फी घेऊन आलोय. सुमन अगदी विचित्र चेहरा करून त्याच्याकडे बघत असते आणि तिला सायली आणि अर्जुनने सांगितल्याप्रमाणे मेंटली डिस्टर्ब असल्यासारखं वागायला सांगितलेलं असतं. त्यामुळे ती एकदम ती बर्फी फेकून देते आणि म्हणते, सोडा मला, सोडा, मला माझ्या घरी जायचंय, सोडा, माझे हात बांधले तुम्ही, मला सोडा. आणि सगळ्यांना असं वाटतं की हिला मेंटली अटॅक वगैरे आलेला आहे की काय. सायली अर्जुनला माहीत असतं, त्यामुळे त्यांना टेन्शन नसतं. इकडे नागराज पण खूपच घाबरतो की सुमन अशी का वागतीये. सायली म्हणते, नका सुमन काकू, त्रास करून घेऊ नका, चला आपण जाऊया. प्रतिमा म्हणते, ती प्रतिमाला आणि विराजला सुद्धा म्हणते, तुम्ही पण बाजूला व्हा, माझ्या घरातले कोणीच नाही आहात, मला माझ्या घरी जायचंय. आणि नंतर सायली तिला रूममध्ये घेऊन जाते आणि थोडा वेळ तिला आराम करायला सांगते. इकडे नागराज सुटकेचा श्वास सोडतो आणि म्हणतो, बरं झालं ही सुमनला काही आठवत नाहीये आणि नाहीतर तिने कधी ना कधी अर्जुन आणि सायलीला माझं नाव सांगितलंच असतं, त्यामुळे मी आता निवांत झालोय. आणि सायली अर्जुनला पण हेच हवं आहे की नागराजला अंधारात ठेवून त्याच्या विरुद्ध पुरावे शोधायचे आणि त्याला अडकवायचं, आणि त्यांचा हा प्लॅन सक्सेस झालेला असतो. नंतर ते गाडीमध्ये बसायला येतात तेव्हा नागराज त्याचं बोलण्याचं डिस्कशन झालेलं असतं. इकडे अर्जुन आणि सायली खूपच हसायला लागतात की नागराज काकाची काय हालत झाली होती सुमन काकूंचं असं वागणं बघून. अर्जुन म्हणतो, काय ॲक्टिंग केली सुमन काकूने, मला तर वाटलं होतं की खरोखरच तिला डिस्टर्ब झाल्यासारखं, मेंटली डिस्टर्ब आहे की काय, पण एकदम झकास ॲक्टिंग केली. सायली म्हणते, हो ना, जेव्हा आपण सुमन काकूला सांगितलं होतं तर ते किती घाबरल्या होत्या आणि असं वाटलंच नव्हतं ते एवढी भारी ॲक्टिंग करेल म्हणून. पण आता ना त्यांचा नागराज काकांवर एवढा राग आहे तर ते आता त्या रागाचं रूपांतर वेगळ्या पद्धतीत व्हायला लागलंय. त्यामुळे ती आता कोणत्याही थराला जाऊ शकते आणि नागराज काकाचं नाव येण्यासाठी सुमन काकू आपल्याला कोणत्याही पद्धतीची मदतही करू शकते. त्यामुळे आता आपल्याला टेन्शन नाही आहे आणि नागराज काका पण तिला आता काहीच करू शकत नाही. इकडे प्रतिमा आणि रविराज म्हणत असतो, खरंच काय हालत झाली आहे सुमनची आणि तिला काय काय झालं असेल असं, पण बरेच दिवस झाले ती अशी बंदिस्त खोलीमध्ये किडनॅप होती, त्यामुळे खरंच तिचा मानसिक परिणाम झालाय तिच्या डोक्यावर. पण ना थोड्या वेळात थोड्या दिवसात तिला बरं वाटेल, नक्कीच आपण ट्रीटमेंट वगैरे घेऊया. आणि सायली आणि अर्जुन घरी यायला निघतात. नंतर कल्पना किचनमध्ये येते आणि जेवायचं बघते तर काय, तन्वीने पूर्ण स्वयंपाक फेकून दिलेला असतो, त्यामुळे सगळे प्लेट वगैरे रिकाम्याच असतात. इकडे अस्मिता जेवायसाठी आलेली असते, पण कल्पना म्हणते, अगं जेवायला तर सायलीने काहीच बनवलं नाही. सायली मला म्हटली होती की मी बनवून जाणार आहे आई. तर मग अस्मिता म्हणते, अगं काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालं असेल. इकडे तन्वी म्हणते, अगं पण तिनं बनवलाच नसेल तर काय? अस्मिता म्हणते, अगं तुला काही माहीत नाही ग, तू गप. सायलीने बनवला असेल स्वयंपाक, नाही तर तिथून आल्यावर बनवणार असेल, तिचं सांगायचं विसरलं असेल. इकडे कल्पना म्हणते, का गं तन्वी, ती तुझ्या सख्या काकूला घरी सोडायला गेली आहे आणि सायलीला नेहमी सगळ्यांची काळजी असते आणि तू इथे काय तिला टोमणे मारत बसलीये? तू तर काहीच करत नाही आणि नेहमी तिला घालून पाडून बोलत असते. ती म्हणते, अहो कल्पना आई, तुमची ती काय सोजवळ वगैरे सून आहे ना ती, मग तीच करते की सगळ्यांचं, मला काय करायचं काम पडतं, मी तर सगळ्यांची नावडती सून आहे ना. अस्मिता म्हणत असते, जाऊ दे ग मम्मा, इथे हिला बोलण्यात काही अर्थ आहे का, त्यामुळे तू ना बोलूच नको. आणि विमल तिथे येते. विमलला कल्पना म्हणते, का ग विमल, सायली स्वयंपाक करून गेली नाही का? विमल म्हणते, अहो मी कपडे वगैरे धुतले आणि बाहेरची रूम साफ करायची होती, तिथेच होते, मला इकडचं काहीच माहिती नाही आज काय झालंय तर. ती म्हणते, अगं पण स्वयंपाक काहीच बनवलेला नाही, त्यामुळे तू वरण भाताचं कुकर लाव आणि भिजवलेली मटकी वगैरे असेल तर त्याची मी उसळ बनवते. विमल म्हणते, बरं ठीक आहे ताई. नंतर तन्वीला असं वाटतं की आता सायली आल्याच्या नंतर हिच्यावर सगळे भडकणार, पण असं काहीच होत नसतं, कारण कल्पनाला पूर्ण विश्वास असतो की सायली बनवून गेलेली असेल, कुणीतरी काहीतरी केलंय, त्यामुळे तिला कुणीच बोलत नाही. इकडे तन्वीचा हा पण प्लॅन फसतो.
तन्वी नेहमी काही ना काही नवीन प्लॅन बनवत असते, पण तिचा कोणताच प्लॅन सायली यशस्वी होऊ देत नाही, कारण सायली एकदम वेगळीच आहे, त्यामुळे ती सगळ्यांची आवडती पण आहे. नंतर सायली घरी येते आणि कल्पना तिला म्हणते, का गं सायली, स्वयंपाक बनवायचा राहूनच गेला होता का? ती म्हणते, नाही आई, मी स्वयंपाक बनवून गेले होते, कारण मला माहिती होतं अस्मिता ताईला आणि पूर्णा आजीला जेवायला लागतं लवकर. इकडे तन्वी म्हणत असते, अगं त्या दोघींसाठी तर तू बनवून जायचं, तू विसरली असेल, तू स्वयंपाकच बनवला नसेल. इकडे सायली म्हणते, अगं तुला माहीत आहे का, मला आठवतंय चांगलं, मी स्वयंपाक बनवून गेले होते. ती म्हणते, थांबा आई, मी ना पुढच्या 15 मिनिटात अस्मिता ताईला जेवण वाढते आणि लगेच तयारीला लागते आणि स्वयंपाक बनवते. आणि त्या दिवशी त्यांनी काय प्लॅन केलं होतं हे त्यांनी त्या दिवशी दाखवलेलं नव्हतं, त्यामुळे त्यांनी आज दाखवलं आहे. इकडे सुमन आणि अर्जुन तेव्हा भेटलेले असतात, तेव्हा सायली म्हणते, सुमन काकू, तुम्हाला नागराज काकांपासून धोका आहे, त्यामुळे आपल्याला असं वागावं लागेल की नागराज काकाला संशयच येणार नाही. तुम्ही अगदी त्यांच्यासमोर गेल्यावर असं दाखवायचं की तुम्हाला मानसिक त्रास होतोय आणि तुम्हाला मागचं काही आठवत नाहीये आणि हे सगळं महिपतने केलं होतं, महिपतने तुम्हाला खूप त्रास दिलाय, त्यामुळे तुम्ही आता मेंटली खूप डिस्टर्ब झाला आहात, तुम्हाला कुणीही जवळ नको आहे, तुम्हाला अगदी एकांतात राहायचं आहे, त्यामुळे सगळ्यांना असं दाखवायचं की तुम्हाला मानसिक अटॅक आलेला आहे, म्हणजे नागराज काका तुम्हाला त्रास देणार नाही आणि आपल्याला सगळे त्याच्या बाबतीतले पुरावे शोधायला सहज सोपं होऊन जाईल. अर्जुन पण म्हणत असतो, सुमन काकू, हा प्लॅन एकदम बेटर आहे आणि खरंच आपल्याला हा प्लॅन वापरून आपण नागराज काकाला त्याने केलेल्या प्रत्येक गुन्ह्याची शिक्षा देऊ शकतो आणि आपल्याजवळ जे जे पुरावे नाहीत ते पुरावे शोधण्यात पण मदत होईल. आणि इथेच त्यांनी आजचा भाग संपवलेला आहे.